प्रसाद साळवी रायगड जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. रायगड जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर. शिक्षक प्रसाद साळवी यांचे रायगडचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब व आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्याकडून अभिनंदन. Raigad O V News, Sutarwadi, Harishchandra Mahadik. Roha तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा पुगाव येथे कार्यरत असणारे शिक्षक श्री प्रसाद यशवंत साळवी यांना सन दोन हजार पंचवीसचा रायगड जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार शिक्षक दिनी जाहीर झाला. त्यांनी महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती शिक्षक संघटनेच्या वतीने खासदार सुनीलजी तटकरे साहेब व आमदार अनिकेतजी तटकरे यांची सदिच्छा भेट घेतली. तटकरे साहेबांनी त्यांचे अभिनंदन केले तर अनिकेतभाईंनी त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. नेहमीच विद्यार्थ्यांसाठी झटणारे उपक्रमशील शिक्षक अशी त्यांची तालुक्यात ओळख आहे. रोहा तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा खारी, वरसगाव आणि पुगाव या शाळांमध्ये त्यांनी गेले एकोणीस वर्ष ज्ञानदानाचे उत्तम कार्य केले आहे. त्यांनी घडविलेले विद्यार्थी हे डॉक्टर, इंजिनियर, पायलट, शिक्षक, प्रशासक, समाजसेवक, यशस्वी व्यावसायिक तसेच मोठमोठ्या हुद्द्यांवर काम करताना दिसतात. विद्यार्थ्यांना पुस्तकीय ज्ञानाबरोबर संस्कारक्षम शिक्षण देणे हे त्यांचे नेहमीच वैशिष्ट्य राहिले आहे. विविध केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय स्पर्धा, शिष्यवृत्ती परीक्षा यामध्ये प्रसाद साळवी सरांच्या विद्यार्थ्यांनी नेहमीच घवघवीत यश प्राप्त केले आहे. लोकसहभागातून शाळेसाठी प्रचंड मदत मिळवण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. सगळ्या शासकीय योजना त्यांनी शाळेमध्ये उत्तम प्रकारे राबवलेल्या आहेत. शाळेचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यामध्ये सरांची खूप मेहनत आहे. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा या सर्वच क्षेत्रांमध्ये सरांनी नेत्रदीपक कामगिरी केली आहे. गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य, रक्तदान शिबिर, विविध प्रशिक्षणांमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून शिक्षकांना मार्गदर्शन, यशस्वी उपक्रम लोकचेतना अभियान, पूरग्रस्तांना मदत, शिक्षक संघटनेच्या माध्यमातून विद्यार्थी व शिक्षकांचे प्रश्न सोडविणे, लोकसहभागातून शाळा डिजिटल करणे, विद्यार्थ्यांच्या अभ्यासाला संस्काराची जोड देणे अशा कार्यामुळे ते सर्वत्र लोकप्रिय शिक्षक आहेत. प्रसाद साळवी स्वतः उच्चविद्याविभूषित आहेत. त्यांची गोडवाणी, विनम्र स्वभाव, सर्वांना आपलंस करण्याचं कौशल्य आणि शिक्षक म्हणून आपल्या कर्तव्याप्रती असणारी निष्ठा त्यांच्या व्यक्तिमत्वाला आदर्श बनवते. यावर्षीचा सन दोन हजार पंचवीस रायगड जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार प्रसाद साळवी यांना जाहीर झाल्यामुळे सर्वांनाच आनंद झाला असून रायगड जिल्ह्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.